न बोललेलं बरं. जाताना मला दोनशे किलोमीटर जायचं, आपलाच कार्यक्रम मधात व्हायचा. हा मात्र एवढे आपला कार्यक्रम होऊ शकत नाही, कारण आपल्यासमोर महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रचंड एक ताकद हे पहा. आणि म्हणून पोरं लक्षात घ्या, अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, संत सेवालाल महाराज, संत बसवेश्वर, संत भगवान बाबा, आणि सर्वात महत्वाची गोष्ट बिरसा मुंडा नाईक या प्रत्येक महापुरुष. आणि जिथं मला या ठिकाणी बोलण्याचं, तुम्हाला ऐकण्याचं आणि कास्ट, जात, धर्म, पंथ न पाहता कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर एका ग्रंथामुळे जातो, त्या ग्रंथाचे निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व ज्ञान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. पोरं लक्षात घ्या, आता मेन कार्यक्रमाकडे आपल्याला यायचंय. तुम्हाला मी काही टेन्शन देणार नाही, ताण देणार नाही, बिनधास्त रिलॅक्स राहायचं. जे काय तुम्हाला कोणीकडे पाहा वाटलं तिकडे पाहून घ्या, कारण हा थांब थांब म्हणजे थांब थांब, तू सिट्ट्या मारणारा ओरिजिनल तमाशातला आहे. म्हणजे तू अशा सिट्ट्या मारायला की जुनं घरचंच तुया कोणीतरी हलगी वाजित आहे. अरे आपल्याला चालू काय, सुधार सुधारणा काळाची गरज आहे ना. आपल्याला बोलायचं का ते मुद्दा गेला. मी तुला काय सांगितलं, जिकडे पाहायचं तिकडे पाय. तुला कळालं मी ज्या गोष्टी बोलायच्या होत्या आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. पोरं लक्षात घ्या, हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम होता बारावी नंतर स्पर्धा परीक्षेत. अलीकडे तुम्ही पाहिला असेल काय झालं माहितीये का, तुमच्या धाराशिवमध्ये आपला जीव आपला जीव, आणि मग इथे एखादं पोरग कॉन्स्टेबल लागलं, कॉन्स्टेबल लागल्यावर त्यांना गल्ली बोळामध्ये पेढे वाटले असतील वाटले असतील, पण जे लागलं नाही त्याला ताण आला. ज्यानं पेढे वाटले त्यानं वाटले, पण त्याच्यासोबतचं जे पोरग होतं ते लागलं नाही त्याला ताण आला. आपला प्रॉब्लेम तोच व्हायला पहा. आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, एका रूम मध्ये चौघ जण आहेत, छान पद्धतीने अभ्यास करायलेत, चौघ बी नाही लागले, लय मोठं दुःख नाही, पण त्या चौघातला एक जण लागलं का ते, ते तिघायचे दुःख होईल का, ते जगात कोणालाच होणार नाही. कारण आपण अशा देशात राहतो, इथं चॅलेंज नाही आपल्या लोकायला. आपल्या लोकांची मेंटॅलिटी आहे, लोकायला दुःख झालं, मला दुःख आहे, थोडंफार चालते, पण अख्खं जग सुखात आहे म्हणले आणि मी एकटा दुःखात आहे, तेव्हा आपल्याला ताण यायला. म्हणून मी त्यासाठी उदाहरण सांगितलं, बाबा आपल्याला मेंटॅलिटी बदलायची आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणले, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. आपल्याला संसार सुखाचा जगाचा करायचा होता, आनंद तिन्ही जगात भरायचा होता, पण आता प्रॉब्लेम असा झाला, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, याच्या बाहेर आपला विचार नाही.
मेन प्रॉब्लेम ते सकाळी म्हणला होता तो शाळेत जाताना भारत माझा देश आहे, आणि शेवटी एकच वळतूल पाठ झाली, ह्यातच माझे सौख्य समावले आहे. अख्खं मधलं गायब झालं. तो जनगण मन डायरेक्ट जय हो जय हो जय हो, बाकीचा कार्यक्रम डिलीट केला आपण. आणि मग ते करत असताना लक्षात घ्या की मी म्हटलं होतं की बाबा हे बदलायचं आपल्याला, कारण काय होतंय बा, एखाद्या जिल्ह्याचा, एखाद्या तालुक्याचा, एखाद्या प्रभागाचा विकास नाही झाला त्याला डिपेंड आपण लोकप्रतिनिधी ठरवतो. आपली तर मेंटॅलिटी एवढी डेंजर आहे, नाली तुडुंब भरली हे इथून शिवा देत आहे मुख्यमंत्र्याला. आता नालीचा आणि मुख्यमंत्र्याचा काही संबंध आहे का? म्हणजे दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला काही गरज आहे का? आपल्याला त्या बी गोष्टी कळणं गरजेचे आहेत की बाबा आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. म्हणून काय बाबा की जगासोबत आपल्या सुखाची तुलना आपल्याला करता आली पाहिजे. त्यासाठी मी उदाहरण सांगितलं होतं बाबा की अमेरिकेमध्ये लाईट गेल्यावर लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. अशा देशात आपण राहतो, इथं सुखदुःखाची तुलना आपण लोकांकडे पाहून करतो आणि आपला तोच प्रॉब्लेम झाला. जे पोरग लागलं नाही त्याला इथून डबल शुभेच्छा आहेत, जे लागले त्याला सिंगल शुभेच्छा आहेत. त्याच्याबद्दलचं उदाहरण सांगायचे, जे लागले ते कॉन्स्टेबल झाले, मे बी एखाद्यात क्वालिटी असेल, कारण तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही, तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की तुम्हाला देत असतो. म्हणून कदाचित अरे आपण या पोलीस भरतीमध्ये एक दोन मार्कांना हुकलो, आपण याच्या अगोदरच्या सरळ सेवेत नाही लागलो, तर याचा अर्थ वरच्यानं ठरवलंय ती क्वालिटी याच्यापेक्षा काही वेगळी आहे. मी काय शिक्षण सेवक झालो का? मी डीएड सीईटीला सहा मार्कांना नापास आहे. महाराष्ट्रातले पोरं शिक्षक व्हायसाठी माझ्या क्लासला येतात. काळ बदलला भाऊ, है ना? मी काय पोलीस भरती दिली ती का? मी काय पोलीस झालेलो आहे का? नाही. महाराष्ट्रातले प्रत्येक पोरग पोलीसमध्ये, महाराष्ट्रातला असा जिल्हा कुठला नाही की त्या जिल्ह्यात आपलं पोरग पोलीस नाही महाराष्ट्रातला. आता हे पुढे बसले राजेश गिरी, दोन हजार चौदाची पहिली बॅच, इथंच आहे राज्य उत्पादन शुल्क पोलीस. व्यंकटेश पवार इथंच आहे तुमच्या इथं. इथं धाराशिवमध्ये दहा पोरं आपल्या क्लासचे आहेत. महाराष्ट्रातला जिल्हा तालुका नाही. हे कधी होईल माहितीये का? पहिल्यांदा तुम्हें तुम्हारे सिवा तुमसे ज्यादा कोई नाही पहचानता. आपला प्रॉब्लेम काय माहितीये का? आपल्या लोकांना जरासं निगेटिव्ह केलं की आपला कार्यक्रम तिथं बिघडायला. आणि सुख दुःखाची व्याख्या थोडी बदलायची. मी काय म्हणलं, अमेरिकेत लाईट गेल्यावर लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. जपानमध्ये लाईट गेल्यावर लोक चेक करतात चला वायरिंग मध्ये काही प्रॉब्लेम आहे का. आणि भारतात लाईट गेल्यावर दलिंदर बाहेर येते, पाहते लोकाची गेली का. म्हणजे याला कळालं लोकाची गेली, आपली गेली, बरं आहे म्हणते. याला कळालं लोकाची बी लाईट गेली आणि आपली बी गेली, बरं आहे म्हणते. पण याला कळालं अख्ख्या गावाची लाईट आहे फक्त आपलीच गेली. मग हे येळूचा बांबू घेते, ते बांबू घेऊन डीपीत जाते. याला धतुरा लाईटचं काही माहित नसते, लांबून ढुसणे आणते आणि त्या लांबून ढुसणे आणून सर्व फ्यूज पाडते, अख्ख्या गावाची लाईट घालते, अख्खा गाव अंधारात झोपीत आहे. आणि सकाळी म्हणते भारत माझा देश आहे. थांब झाकण झुल्या.
पोरं, हे जे अकरावी बारावी झाले तुम्ही, सर्वात मोठा किरम्या तुमच्या ते सध्या. पण एकच गोष्ट सांगतो, आजकालचे तुम्ही इथं बसलेले पोरं आहेत, एकच सिच्युएशन हातात घ्या आणि लक्षात घ्या. तुमचा बाप इथं कुठतरी बसलेला आहे बा, काहीचा बाप इथं बसलेला असेल, कोणाची आई पण इथं बसलेली असेल, कोणाची बहीण इथं बसलेली असेल, कोणाच्या हृदयाचे तार जुटलेले असेल ती पण इथं बसलेली असेल असेल कोणाच्या हृदयाचे तार जुटलेले असेल ती पण इथं बसलेली असेल. आमदार साहेब काही मग काही म्हणा, पण तुमच्या इथले पोरं हुशार आहेत. त्याला एका सेकंदात कळालं हृदयाचा तार म्हणजे काय, त्याला एका सेकंदात कळालं डीपी म्हणजे काय, आकडा म्हणजे काय, खंबा म्हणजे काय. म्हणजे या पोरायला चॅलेंज नाही. पोरियो तुम्ही पण सुधरा. आखा थांब रे, थांब थांब, मला बोलू दे, नाही तर मग एकटा तुला येऊन इथं वरडायला लावेल. पोरियो टाळी, थांब थांब, तू त्या माईच्या पोटात काऊन नाही मेला रे? तुझी गरज काय होती देशात? काय रे? मी बोलायला चाललो मदत ऊ करायला. अरे पोरियो, टाळी एका हाताने वाजत नाही, टाळी टाळी एका हाताने वाजत नाही. अलीकडे एक घटना घडली साहेब पुण्यामध्ये, एक पोरग कोयता घेऊन पोरीच्या मागे लागू लागलं.